हाय, कसे आहे सर्वजण? तुम्हा सर्वांना माझ्याकडून गांधी जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वजण गांधीच्या विचारासारखे राहा. काय बघा, प्रयत्न करून राहता येतात का? <laughs> राहता येणार, प्रयत्न केले तर सर्व काही होते. तर आता सकाळची धावपळ सुरू झालेली आहे. गांधी जयंती आहे तरीसुद्धा आम्हाला काही सुट्टी नाही आहे, जावंच लागते. आणि काय करणार नाही गेलं तर. तर सकाळ सकाळचा स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर सकाळ सकाळचा स्वयंपाक त्या केल्या मी, तुरडची भाजी केली. दीदीने हा पसारा आवरला. बाई, या भाजीचं टोपलं वर ठेवून देशील. कपड्याचा पसारा पा किती आहे. कपाट घरीच आहे, कपाट काही सोबत आणलं नव्हतं, कपड्याचं काही नाही. बघू आता. आणि काय ना, मी हा विचार केला की म्हटलं जाऊ दे आता पुढच्या आठवड्यात बघते मी अकोल्याला छोटीशी रूम. म्हणजे कसं आहे ना, मला जॉबवर यायला जायला बरोबर. कसं आहे ना, इथं शेगावमध्ये तर आहेच दवाखान्यामधलं, पण पेमेंट खूप कमी आहे थोडं, म्हणून मग माझी नाराजी आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे, मला पेमेंट जास्त पाहिजे, भरपूर पाहिजे, कारण की आपल्या गुणानुसार पेमेंट पाहिजे मला असं वाटते. आणि आपल्याला थोडंफार काहीतरी लिहिता येते, वाचता येते, काहीतरी बोलता येते पद्धतशीर, काहीतरी माहिती देता येते कोण्या विषयावर म्हणा, तर मग त्यानुसारच पगार पाहिजेत ना. तर मग पगार कमी आहे, मग मला मला काही करमत नाही आहे. मी म्हटलं बघू छोटीशी खोली एखादी अकोल्यामध्येच, कारण की मुलांची क्लास वगैरे काही पडणार नाही. माझ्या दादाचा टायपिंगचा क्लास राहत आहे करायचा, दीदीला माझ्यासोबत भागदौड खूप होत आहे. त्यामुळे मी विचार केला की बघू पुढच्या आठवड्यामध्ये एखादी खोली अकोल्यालाच. आणि जर अकोल्याला खोली मिळाली तर मग माझा जुनी जॉबसुद्धा सुरू होऊन जाणार पुढच्या आठवड्यात. समजते मग काय तर पुन्हा एकदा तिथं जाऊन म्हणणार मी यायचं का सांगा. कारण की ज्यांना गरज असली ना कामा ठिकाणी कोण्याही संस्थेमध्ये होतकरू कर्मचाऱ्याला ते घेतातच, मला असं वाटते. तर प्रयत्न करायला काय, प्रयत्न केला तर सर्वच होते, हो की नाही? चला तर मग नक्की बघा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि प्लीज सपोर्ट करत राहा. खूप धावपळ होत आहे माझ्या मागे, असू द्या, धावपळीमधून मला काहीतरी शिकायला मिळते आणि धावपळीमध्येच आनंद असतो. काय <laughs> ते म्हणतात ना, दुःखामध्ये आनंद लपलेला असतो, तर माझा आनंदसुद्धा दुःखामध्ये लपलेला असेलच कुठंतरी, येणार समोर काही दिवसांनी. चला तर मग बाय, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि संध्याकाळी मात्र नक्की लाईव्हला या. बाय.